हाय फ्रेंड्स, मी mrunalini bendre. आज मी आलेली आहे खानदेशात आणि खानदेशात जळगाव इथं आलेली आहे. तर जळगाव म्हणलं की तुम्हाला काय आठवतं? वांग्याचं भरीत. आणि ते कसं बनतं, ते कसं ऑथेंटिक आहे, हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग. हे आहेत राहुल महाजन. नमस्ते. यांचं ना जळगाव शहरामध्ये सत्यब्रम्ह भरीत सेंटर आहे आणि तिथे हे अप्रतिम भाजलेल्या वांग्याचं भरीत देतात. राहुलजी, आम्हाला दाखवणार ना की कसं ही प्रोसिजर काय आहे, कसं तुम्ही करता, सगळं आम्हाला सांगणार?
हो. हां हां, नक्की नक्की, चला दाखवतो.
चला.
मॅडम, हे माझे पप्पा आहेत.
ओ नमस्ते.
हे हॉटेलची सुरुवात यांनीच केली आहे. भरीत वगैरे बनवायची सर्व प्रोसिजर तुम्हाला हे सांगतील व्यवस्थित आता.
अच्छा, आता मला हे सगळं सांगणार आहे.
हो हो.
हो चालेल चालेल. हे काय आहे?
हे वांगी भाजण्याची भट्टी आहे.
वांगी भाजायची भट्टी.
हो.
बर.
याच्यावर काड्या काड्या टाकून त्याच्यावर पण हे जाळीत आता हे काड्याचे तुरकाट्या.
हां, याला तुरकाट्या म्हणायचं का?
हो, तुरकाट्या आणि पळकाट्या याच्या
आणि काय पानकाट्या?
म्हणजे पळकाट्या, कापूस काट्या म्हणजे पळकाट्या म्हणतात त्याला.
काट्या, पळकाट्या म्हणतात. अरे वा,
हो, या या तुरकाट्या आणि या पळकाट्या असं म्हणतात.
अरे वा. या तुळकाट्या आणि या पळकाट्या. अच्छा, आणि हा हे
ही ही जाळी आहे.
आता ह्याला आपण भट्टी पेटवून घ्यायची आहे ना?
हा पेटवण्याच्या अगोदर मी तुम्हाला वांगी दाखवतो. त्याच्यावर ठेवल्यानंतर त्याला जाळ लावू.
अरे बापरे, हे वांग आहे का काय? हे म्हणजे दुधी भोपळ्याला मागे टाकेल एवढं मोठं वांग आहे हे.
स्पेशल स्पेशल भरताची वांगी असतात ही.
बापरे.
आणि ही स्पेशल म्हणजे ठराविक ठिकाणीच होतात ही वांगी.
अच्छा अच्छा. आणि ती ही जळगाव जिल्ह्यातच पिकतात.
हो.
ओ. आणि आता काय करायचंय आपण?
आता याला आपण भाजण्यासाठी आता याला आपण होल मारायचे.
हां,
होल मारून आपण त्याच्यावरती जाळीवरती भट्टीवरती ठेवायचे, भट्टीला जाळ लावायचे आणि भाजायचे.
दाखवता कसं करायचं ते?
हो.
ताई, तुमचं नाव काय?
संगीता.
संगीता. आणि तुमचं?
रेखा.
रेखा. आणि तुमचं?
गुड्डी.
गुड्डी. आणि तुम्ही आम्हाला ही वांग्याला होल करून दाखवताय. दाखवा बरं. मी एक मारू का?
हो.
द्या बरं. ओ, एवढं नाही, थोडंसंच का? अगदी बरोबर का? जास्त नाही खोलात जायचं? <laughs> बस एवढंच ना? मज्जा येते हे काम करायला मला.
आता ही वांगी ठेवलेली आहे. आता हे भट्टी पेटवतील, पेटल्यानंतर ती भाजली जातील, त्याला पलटवलं जातील.
हां.
ते आता प्रोसेस आपण पुढे बघू आता.
आपण ही जर का एवढी मोठी वांगी घेतली आणि ती जून असायची शक्यता आहे ना, म्हणजे निब्बर असायची शक्यता आहे.
नाही नाही, ते निब्बर जे आहे ती ओळखताना त्याच्यावर सुरकुत्या पडलेल्या असतात आणि असे कडक लागतात.
हां. कडक लागतात.
हो, आणि ताजी जी आहे ती अशी नरम मऊ लागतात एकदम कापसासारखी.
मग कशी घ्यायची वांगी?
मऊ घ्यायची एकदम ताजी. आणि तिची जे वरचं वांग्याची वरची जे कातडी आहे ते अशी हे पाहिजे, म्हणजे सुरकुत्या नको पडलेल्या पाहिजे आणि मऊ पाहिजे आतमध्ये, असं दाबल्यानंतर मऊ लागलं पाहिजे वांग.
हां. अच्छा. आणि ही तुमच्या भागातली वांगी एवढी मोठी झाली तरी मऊ लागतात का?
मऊ लागतं.
क्या बात है. नवलच आहे.
मग हेच वैशिष्ट्य आहे. आता ही भाजून झाली की पलटवायची.
हां. अच्छा.
पलटत त्याच्यानंतर आपण अगोदर जे भाजण्याच्या अगोदर जे आपण याला होल मारलं ते वांग फुटू नये म्हणून ते होल मारावं लागतं.
हो. अच्छा, नाही तर वांग फुटतं का?
फुटतं.
ओ. आणि हे खालची बाजू काळी झाली की झालं का ते?
काळी म्हणजे तिची जी त्वचा आहे ती म्हणजे ही झाली पाहिजे, का काळी होऊन व आतमध्ये बरोबर भाजलं गेलं आहे का नाही ते आपल्याला लक्षात आलं पाहिजे बरोबर.
हां. अच्छा, मग ते चेक.
ते असं आवरलं गेलं. आता हे एवढं मोठं दिसतं, ते छोटंसं दिसेल, कमी होईल साईज, तेव्हा समजेल आपल्याला की हे भाजलं गेलं आहे.
अच्छा, म्हणजे ते कमी होईल साईजनी. ओ. अच्छा.
जे वांग म्हणजे 4-5 दिवसाचं बासं असतं त्याला असं ऑइल जास्त सुटत नाही, सुटतं कमी सुटतं, एवढं नाही सुटत.
हां. हां.
हे ताजं वांग, ताज्या वांगीला असे ऑइल सुटतं,
हां. त्याला ऑइल न लावताच त्याला नॅचरली ऑइल येतं.
ऑइल न लागत नॅचरली ऑइल येतं.
वा.
हे भावसिंग चव्हाण, जगदीश राठोड हे रोजचे आपल्या आम्हाला वांगी भुजण्याकरता मदत करतात. ही पूर्ण आमची टीम आहे.
आता ह्या ताई इथे वांगी सोलून घेत आहेत. वांगी भाजून सालं काढून झालेली आहेत. आता मी तुम्हाला ओळख करून देते. या आहेत राहुल साहेबांच्या आई आणि या आहेत राहुल साहेबांच्या काकू. तुम्ही दोघे जणी काय करणार आहात?
आता ही वांगी सोलून झालेली आहे. ती आता आम्ही बडगीत घेऊ आणि ते ठेचू आणि मग नंतर तयार करू त्या भरताला.
हां. हां. अच्छा. ओके.
हे वांगे आता आम्ही असे ओपन करून बघणार आहोत, त्यात किडा वगैरे आहे का, आणि चेक करून हिच्यामध्ये टाकून ठेचणार आहोत.
काही नाही ना याच्यात?
नाही आहे,
हां, स्वच्छ आहे एकदम.
स्वच्छ आहे.
हां.
मी करून बघू का?
हो, करून बघा ना.
या बरं.
हे झालं आता ठेचून.
हां, बघू किती सुंदर आहे. अशा रीतीनं ही सगळी वांगी बडगीमध्ये ठेचून झाल्यानंतर आम्ही यांच्या सत्यब्रह्म भरीत सेंटरवरती जाणार आहोत आणि मग तिथे मी तुम्हाला सगळी पुढची प्रोसेस दाखवते. ही जी सगळी शेती बघताय ही यांची स्वतःची आहे आणि ह्याच्यामधून ते जे पीक घेतात म्हणजे गहू, ज्वारी, बाजरी, डाळी हे सगळं उत्पन्न जे घेतात ते पूर्ण स्वच्छ निवडून ते सगळं भरीत सेंटरवरती वापरलं जातं. का तर दर्जा मेंटेन व्हावा म्हणून. व्ह्युअर्स, आसोदा हे जे गाव आहे ना, हे बहिणाबाई चौधरींचं माहेर आहे. बहिणाबाई चौधरी आपल्या महाराष्ट्राच्या कवयित्री आहेत. त्यांच्या सुंदर कविता आपल्या ओठांवरती आहेत आणि आपल्याला त्या शाळेत शिकायला पण होत्या. हे त्यांचं स्मारक आहे आणि त्याच्या स्मारकाच्या समोरच त्यांचं माहेरचं घरसुद्धा आहे. ते पण मी तुम्हाला दाखवीन. आसोदे गावात जाऊन आपण ही भरतासाठी वांगी कशी खरपूस भाजली जातात हे पाहिलं. आपल्याला महाजन साहेबांनी अगदी व्यवस्थित दाखवलं. आता ते आपल्याला ते भरीत कसं बनतं हे पण दाखवणार आहेत. त्याच्यासाठी आपण आलेलो आहोत त्यांच्या सत्यब्रह्म भरीत सेंटर अँड रेस्टॉरंट इथे आलेलो आहोत आणि आता आपण बघूयात ही पुढची प्रोसिजर त्याची कशी आहे ती. महाजन साहेब, दाखवता आम्हाला?
चला चला. हे माझे काका आहेत, हे तुम्हाला आता पुढे सांगतील भरीत कसं बनवायचं.
हां, अच्छा. नमस्ते साहेब.
नमस्ते.
सर, आपलं नाव काय?
हरीश सीताराम महाजन.
हरी सीताराम महाजन. तुम्ही आम्हाला सगळं दाखवणार ना कसं होतं तुमचं भरीत?
हो, रेसिपी कशी बनवायचं ते दाखवतो मी तुम्हाला.
हो चालेल. महाजन साहेब, यासाठी काय काय साहित्य लागतं?
हो. या पण हे घरून भाजून आणलेलं भरीत आहे.
हो.
या
मिरच्या आहे, तिखट नाही त्या, जाड मिरच्या आहेत.
हां हां हां
हा बारीक मिरच्यांचा ठेचा केलेला आहे.
हां
हे तेल आहे, हा लसूण आहे ठेचलेला, जिरा आहे, शेंगदाणे आहे आणि कोथिंबीर आहे आणि मीठ आहे.
हां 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 हां. हो. महाजन साहेब, हा हिरव्या मिरचीचा जो ठेचा आहे हा म्हणजे नुसती मिरची घेऊन वाटली आहे का?
नाही, यांना भाजाव्या लागतात आणि ठेचावं लागतं.
अच्छा, ठेचून बनवलेला आहे.
ठेचून बनवलेलं आहे.
आम्हाला दाखवायला हा कसा बनतो?
हो हो, चालेल चालेल.
या मिरच्या भाजताना तेल नाही घालायचंय का?
नाही नाही, तेल नाही घालतात.
आणि किती वेळ भाजायच्या या?
या कमीत कमी पाच अशा पाच थोडेसे फोडं येतील तोपर्यंत भाजावे लागतात, म्हणजे कमीत कमी 5 ते 7 मिनिटं भाजावे लागतात.
हां. अच्छा, मग फोडं आलं की झाले.
झाल्या.
अच्छा.
हा, ही बघा, ही झालेली आहे. आता पांढरी पांढरी फोड आलेली आहे मिरची. आता मी यांना काढतो आणि ठेचायला घेतो. चला मॅडम, आता आपण बनवायला शिकवतो मी तुम्हाला.
हां.
भांडं तपलेलं आहे, आता तेल घालायचं आहे त्या भांड्यात.
आपण तेल किती घातलं?
आता त्याच्यामध्ये मी सध्या तरी 3 किलो तेल टाकलेलं आहे आणि नंतर जेव्हा फोडणी दिली जाते, म्हणजे नंतर जशी कोथिंबीर टाकून त्याला घोटलं जातं तसं हळूहळू हळू जसं लागलं तसं त्या पद्धतीने टाकून त्याला उमलू द्यावं लागतं.
हां हां हां. म्हणजे तेल टाकत राहायला लागतं.
तेल टाकत राहायचं.
अच्छा, म्हणजे टोटल तुम्ही 3 किलो तेल वापरणार आहात आणि आता थोडं घातलंय, नंतर थोडं घालणार आहात, अशी ती प्रोसिजर.
हा, प्रोसिजर आहे.
अच्छा अच्छा.
चालेल, आता मिरच्या काढतोय.
हां.
मागे
या एवढ्या मिरच्या भरताला लागतात?
नाही, त्या भरता भरता बरोबर ती खायला 2-3 रुपये.
अच्छा, आणि या तिखट नसतात ना?
नाही, तिखट नाही.
व्ह्युअर्स, ही स्पेशल जळगावची मिरची आहे, ही जळगाव भागातच मिळते. ही अजिबात तिखट नसते, पण ही खाताना ना खूप मजा येते, अगदी चवदार लागते.
आता या मिरच्या झालेल्या आहेत. आता या मिरच्या काढल्या मी. आता याच्यामध्ये मी आता भरीत बनवेल, त्याचा एकदम स्वादिष्ट चव येईल याच्यामध्ये.
अच्छा, म्हणजे तुम्ही आधी मिरच्या तळून घेतल्यामुळे त्या तेलाची भरताना छान चव येईल.
हो हो.
वा, बघितलं काय पॉइंट आहे.
चला आता आपण भरीत बनवायला सुरुवात करू. आता हे पहिले शेंगदाणे टाकतोय.
हा.
हे आता अख्खे शेंगदाणे एक 5-6 मोठे डाव आपण घातलेले,
हो, 5. हो, असे लालसर झालेले पाहिजे ते थोडे.
लालसर झाले पाहिजे. हा, यांचा हाय फ्लेम गॅस असल्यामुळे ते टाकल्या टाकल्या शेंगदाणे झालेले.
आता जिरं घालतोय.
हा, अर्धी वाटी जिरं आहे.
जिरं. आता आपण भाजून ठेचलेल्या मिरच्या टाकतोय.
हा
त्याचबरोबर लसूण पण ठेचलेला आहे, तो पण टाकतोय.
हा, लसूण ठेचून झालेला आहे. वा, अप्रतिम वास येतोय, मस्त.
आता त्याला थोडा वेळ होऊ द्यायचा आहे.
हा, महाजन साहेब, आपण किती किलो वांगी घेतली आहे?
आता ही सर्व टोटली 12 ते 15 किलो वांगी घेतलेली आहे.
हा,
तर ते आता आपण 50 लोकांसाठी आपण भरीत बनवतोय आता.
50 लोकांसाठी.
हो,
क्या बात आहे.
मीठ टाकतोय दादा त्याच्यामध्ये.
हा,
आता भरीत टाकावं.
तर हे भाजलेलं वांग्याचं भरीत.
आता हे Bhajlelya vangyacha bharit ठेचून आणलेलं आहे, ते ठेशामध्ये लसूणमध्ये टाकतोय.
हा,
आता त्याला गोठवावं लागेल थोडा वेळ,
हे असं छान घोटून घ्यायचं.
घोटून घ्यायचं त्याला.
वा, काय दिसतंय रे देवा देवा देवा. बघताय व्ह्युअर्स, ते घोटतायत कसं ते वांग, ते कमाल आहे.
आता मी त्याच्यामध्ये कोथिंबीर घालतोय.
हा, कोथिंबीर सगळी लागणार आहे.
नाही, आपण याच्यानुसार टाकावी लागते.
अच्छा, पण भरपूर कोथिंबीर लागते, म्हणजे त्याला कमी कोथिंबीर घालून नाही चालणार.
कोथिंबीर भरपूर लागते, नाही चालत.
हा, आणि परत घोटायचं. वा,
आता बघा तेल कमी झालेलं आहे याच्यात, आता मी तेल वाढवतोय त्याच्यामध्ये.
अच्छा, म्हणून असं मध्ये मध्ये तेल घालत राहायचंय. आणि व्ह्युअर्स, खानदेशाची एक पद्धत आहे, तुम्ही त्यांना मस्त अगदी जेवण बनवून दिलत ना तरी त्यांना वरनं कच्चं तेल हे लागतंच. तशी पद्धतच आहे इथली. ते कच्चं तेल नसेल ना तर त्यांना त्या जेवणात काही राम वाटत नाही. त्यामुळे असं मधनं मधनं वरनं तेल हे घालावंच लागतं.
आता मी गॅस वाढवतोय आणि थोडी कोथिंबीर घालायची अजून त्याच्यात.
हा हा, आणि परत
आणि परत गोठायचं आहे. चांगलं उमलेस तोपर्यंत त्याला पक्क होऊ द्यायचं, तोपर्यंत त्याला ते करावं लागतं.
अच्छा, असं उमलतं का ते?
हा, आता उकडेल.
तुम्ही याच्यात हळद नाही घातली, मसाले नाही घातले.
नाही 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 नाही, हे गोट आपलं ते जे हळद आणि ते मसाले घातल्यावरती भाजी होऊन जाते, वांग्याची भाजी होऊन जाते. आपल्याला एक खानदेशी भरीतच हवं आहे, तसंच असतं हे.
अच्छा, हळद मसाले घातले तर ती वांग्याची भाजी होऊन जाते. आपल्याला खानदेशी भरीत हवंय, ते असंच बनतं. हे किती वेळात होईल?
झालं, आता 5 ते 10 मिनिटामध्ये त्याला होऊन जाईल.
बघताय व्ह्युअर्स, भरीत होईपर्यंत त्यांचा हात सतत चालूच आहे.
आता हे बघा, हे उमललेलं आहे. आता हे बघ, हे उमललं जात आहे.
हा बघ, अच्छा, म्हणजे असं थोडंसं ते फ्लफी झालंय नाही, आणि असं वर आलंय.
हा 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 हो, आता उमलतायत.
बरोबर. आपण टेस्ट करून बघायचंय का?
नाही, आता टेस्ट करायची गरजच नाही आम्हाला, आम्हाला तरी नाही गरज, कारण आम्हाला बरोबर माहिती आहे, एवढंच प्रमाण एवढे नाही.
म्हणजे तुम्हाला हे एवढं घातलं की परफेक्ट होणारच.
हा, परफेक्ट होणार.
बघितलं, त्यांना चव घेऊन बघण्याची काही गरज नाही. म्हणतात ना, practice makes a man perfect. आहाहाहा. तुम्हाला आता टेस्ट करूनच सांगते कसं आहे ते. हे जे वांग्याचं भरीत बनवलं जातं त्याच्याबरोबर कळणाची भाकरी खाल्ली जाते आणि ह्या ताई आपल्याला कळणाची भाकरी करून दाखवत आहेत. नमस्ते ताई, तुमचं नाव काय?
आशा.
आणि हे कळणाची भाकरी म्हणजे काय असतं? म्हणजे काय काय पिठं असतात याच्यात?
ज्वारीचा फक्त उडीद मध्ये टाकतात त्याच्यात.
उडीद.
हो.
अच्छा, म्हणजे समजा ज्वारी 1 किलो घेतली तर ते उडीद किती टाकायचे?
पावशेर टाकायची, पाव किलो.
पावशेर उडीद टाकायचे. आणि ते साली सकट ती डाळ टाकायची,
नाही, सगळे टाकून द्यायचे अख्खे.
अख्खे काळ्या रंगाचे, आणि मग ते दळून आणायचे.
हा, काळ्या. हो.
अच्छा, मग अशी छान भाकरी बनेल, कळणाची भाकरी.
हो.
वा, काय व्ह्युअर्स की यांनी ती भाकरी छोटी होती ना म्हणून पाणी नाही लावलं, पण तुम्ही जर का मोठी भाकरी केली तर ती चांगली शिजली पाहिजे, म्हणून त्याला पाणी लावायचं आहे.
सागर, तो आपला नागली पापड आण रे.
मॅडम, हे आमचं सत्यब्रह्म भरीत सेंटरचं भरीत आणि कळण्याची भाकरी. आता चव करून तुम्ही सांगा आम्हाला चव कशी आहे.
ओके, सांगते. वाह, काय दिसतंय! Bhajlelya vangyacha bharit, कांदा, लिंबू आणि ही कळणाची भाकरी. माय गॉड, एकदम गावरान फक्कड बेत असा जमलेला आहे. टेस्ट करून सांगते कसं आहे. खरं तर मला राहत नाहीये, इतका मस्त वास येतोय. आहा, बेस्ट. म्हणजे ते मिरचीचं प्रमाण इतकं परफेक्ट घातलेलं आहे ना, मिरच्या भाजल्यामुळे ना इतकं खमंग झालेलं आहे. त्यांनी मगाशी सांगितलं ना की या मिरच्या तळल्यामुळे त्याचा स्वाद भरताला लागतो, तसा तो पूर्ण लागलेला आहे. आणि ही मिरची ना ते वरनं अशी खायला देतात. मी खाऊन सांगते कशी आहे ती. बिलकुल तिखट नाही, अत्यंत स्वादिष्ट. जी मिरची ही फक्त या भागातच मिळते, अप्रतिम लागते. बघा मी हायहुई करतेय का? नाही ना, तिखट नाही आहे ही मिरची. अरे हो, हा नागलीचा पापड पण आहे नाही का? वाह, काय दिसतोय एकदम असा ना, भरगच्च आहे, भरदार पापड आहे. हा असा पातळ पुतळ नाही हा, एकदम छान आहे. हा खाऊन सांगा. जमलेलं आहे, कॉम्बिनेशनच भारी आहे. आणि नागलीचा पापड, हे भरीत आणि कळणाची भाकरी. या सगळ्याची किंमत काय आहे?
भरीत 50 रुपये प्लेट आणि भाकरी 10 रुपये,
10 रुपये भाकरी. आणि हा पापड केवढ्याला आहे?
पापड 20 रुपये.
अच्छा, नागलीचा पापड 20 रुपये.
हां.
ओके. आणि तुमच्याकडे जर का घरी आपल्याला भरीत न्यायचं असेल तर तसंही मिळतं का?
हो.
ते कसं असतं?
किलोने घेतलं तरी किलोने तरी मिळतं, 240 रुपये किलो.
240 रुपये किलो घेतलं की 1 किलो भरीत घरी नेऊन आपण मस्त.
हो. पूर्ण फॅमिलीचा पूर्ण एकदम मस्त होऊन जातं एका टायमाला.
वा वा वा. आणि तुमचं हे फक्त एवढंच दुकान आहे की अजून कुठे आहे?
नाही, माझे टोटल 3 आउटलेट्स आहेत.
अच्छा, पण या आउटलेटला यायचंय आपल्याला तर त्याचा पत्ता काय आहे?
हो. हे रेस्टॉरंट माझं बीजे मार्केट, ओल्ड बीजे मार्केटच्या समोर आहे.
हां.
याला आपण मेन ब्रांच असं म्हणून म्हणू शकतो.
ओके.
माझं दुसरं रेस्टॉरंट आहे बहिणाबाई गार्डन म्हणून खूप फेमस आहे आपल्या जळगावमध्ये.
हां.
त्याच्या थोडंसं आधीच आहे, बहिणाबाई गार्डनच्या जवळ.
हां. अच्छा. आणि
आणि तिसरं माझं बीजे मार्केटच्या हे जे आउटलेट आहे याच्या मागच्या बाजूला.
अच्छा, अगदी जवळ आहे ते पण.
हो. त्याच्यामध्ये फॅमिलीसाठी सेपरेट हॉल, AC hall वगैरे सर्व व्यवस्थित बनवलेलं आहे व्यवस्था.
अच्छा, आणि रेट सेमच आहेत सगळीकडे?
रेट्स पूर्ण सर्वीकडे सर्व सेम.
तुमच्या भरीत सेंटरवरती अजूनही छान छान पदार्थ मिळतात ना?
हो.
काय काय आहेत ते?
आमच्या इथे फणस भाजी स्पेशल आहे. त्याच्यानंतर वरणबट्टी वांग्याची भाजी स्पेशल आहे.
हां.
त्याच्यानंतर शेव लाटपाट आहे.
शेव लाटपाट?
हो.
अच्छा, ते पण प्रसिद्ध आहे.
हां.
अच्छा, आणि मग ह्या सगळ्याला एक तो स्पेशल खानदेशी मसाला लागत असेल ना?
हो हो हो. खानदेशी मसाला म्हणजे आम्ही आमचं पूर्ण कॉम्बिनेशन बनवलेलं आहे मसाल्याचं.
अच्छा, मग तुमच्याकडे तो ओला मसाला इथे प्रसिद्ध आहे, तो विकत मिळतो का?
हो, मिळतो ना.
अच्छा, तो पण देता?
हो हो हो.
म्हणजे तुमच्याकडनं मसाला घेतला आणि घरी जाऊन ती ग्रेव्ही तयार केली.
पूर्ण रेडी टू कुक ग्रेव्ही तयार करायची पण आवश्यकता नाही, पूर्ण रेडी आहे.
हां.
फक्त जाऊन त्याला पाणी टाकून उकळायचा, भाजी रेडी तुमची.
वा, म्हणजे ही तर एकदम म्हणजे त्या ऑथेंटिक चवीची तुम्ही आमच्यासाठी सोयच केलेली आहे.
हो,
राहुल साहेब, हरी साहेब, तुम्ही खूप मस्त वांग्याचं भरीत हे मला दाखवलं आणि मनामध्ये काहीही ठेवलं नाही, अगदी खुल्या मनाने तुम्ही रेसिपी शेअर केली, त्यासाठी मी तुमची खूप खूप आभारी आहे.
Thank you.
धन्यवाद.